एक साथ खड़े होंगे, खड़े आप. एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध
माझ्या देशातल्या समृद्ध
आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा
आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा
मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता
त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता
माझ्या अंगी यावी म्हणून
माझ्या अंगी यावी म्हणून
मी सदैव प्रयत्न करीन.
मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा,
मी माझ्या पालकांचा,
गुरुजनांचा
गुरुजनांचा
आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन
आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन
आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझा देश
माझा देश
आणि माझे देशबांधव
आणि माझे देशबांधव
यांच्याशी निष्ठा राखण्याची
यांच्याशी निष्ठा राखण्याची
मी प्रतिज्ञा करीत आहे.
मी प्रतिज्ञा करीत आहे.
त्यांचे कल्याण
त्यांचे कल्याण
आणि त्यांची समृद्धी
आणि त्यांची समृद्धी
यातच माझे सौख्य सामावले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
जय हिंद.
भारताचे संविधान. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. स्वच्छतेची प्रतिज्ञा. मी अशी प्रतिज्ञा करतो की दररोज शौचालयाचा वापर करीन, दात घासून स्वच्छ तोंड धुतल्याशिवाय काहीही खाणार नाही. मग दररोज आंघोळ करीन. नखे व केस वाढू देणार नाही. कपडे नेहमी स्वच्छ ठेवीन. पाण्याचा योग्य वापर करीन. पाणी नेहमी ओगराळ्याने घेईन. मी माझे आरोग्य चांगले राहावे म्हणून माझ्या वैयक्तिक स्वच्छतेबद्दल काळजी घेईल. तसेच घरी, शाळेत व गावात सर्वांना स्वच्छतेबद्दल पटवून देईन. मी माझे घर, माझी शाळा, माझा गाव, माझा देश सुंदर ठेवण्यास कटिबद्ध आहे. जय हिंद. खाली बसा, हात जोडा, एक साथ प्रार्थना सुरू कर.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आत अति विकल, जयाना गांजती सकल, जया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधु मानावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेक रे सारी, तयाला सर्व ही प्यारी. कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, पराथा प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे.
एक साथ समूह गीत शुरू कर.
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
लढतील सैनिक लढू नागरिक, लढतील महिला लढतील बालक, शर्त्या लढ्याची करू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. देश आमुचा शिवरायाचा, झाशीवाल्या रणराणीचा. देश आमुचा शिवरायाचा, झाशीवाल्या रणराणीचा.
शिरतळा हाती धरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
हानी होवो कितीही भयंकर, हानी होवो कितीही भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, अंती विजयी ठरू.
जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
सामान्य ज्ञान. आजची तारीख, आजचा वार, आमची शाळा, आपला गाव, आपला तालुका, आपला जिल्हा, आपले राज्य, आपला देश, फुलांचा राजा, पक्ष्यांचा राजा, फळांचा राजा, जंगलांचा राजा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. ताठ बसा, गुडघ्यावर हात, मौन धारणेसाठी तयार, डोळे बंद. एक, दोन, तीन, डोळे उघडा.